महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ हिंदू जनाक्रोश मोर्चाचे गुरुवार रोजी आयोजन करण्यात आले होते. मात्र या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती. परवानगी नाकारली असतानाही काही आंदोलकांनी मोर्चा काढण्यावर ठाम होते. आंदोलक येताच पोलिसांनी त्यांना घेराव घातला. यानंतरही आंदोलकांनी आंदोलनावर ठाम राहत महाराणा प्रताप यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यानंतर हातात झेंडे घेत मोर्चा काढण्याच्या तयारीत होते. मात्र पोलिसांनी आंदोलकांना घेराव घातला व आंदोलकांना ताब्यात घेतले. आंदोलकांना वैजापूर पोलीस ठाण्यात आणण्यात आले असून त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांनी दिली आहे. चल काढ गाड्या काढा तुम्ही, गाड्या पुढे जाऊ द्या, जाऊ द्या गाड्या पुढे काढा, जाऊ दे रे भाई, जाऊ दे, जाऊ दे.
ही दमदाटी बघा, पोलिसांची दमदाटी बघा. आम्ही याला निवेदन दिलेलं आहे, रितसर यांना निवेदन दिलेलं आहे आणि तरी देखील हे दमदाटी करता. यांनी आम्हाला कुठलं पत्र दिलं नाही. कोणती एकशे चौवेचाळीस होती. इथं बा इथं आल्यावर आम्हाला सांगताय, आम्हाला यांनी कुठलं पत्र दिलं नाही, काहीच दिलं नाही. हा, आदेश नाही, एकोणीस तारखेपर्यंत यांचा आदेश लागू होता.
आज नाही, आधीच लागू.
एक मिनिट ऐका पत्रकार भावांनो, एकवीस एक एकवीस एकोणीस पर्यंत यांचा आदेश लागू होता.
पंचवीस पर्यंत वाढलेले आहे. काय मागवता तुम्ही? नेताय आमचं, असं काय करू राहिले तुम्ही?
आम्ही सोळा तारखेला सोळा तारखेला बरं का, सोळा तारखेला या ठिकाणी पत्र दिलं होतं या की आम्ही सोळा मोर्चा काढणार आहे. सोळाचा आम्ही याचा आधार राखला आणि आम्ही सोळाचा मोर्चा कॅन्सल केला. कॅन्सल केल्याच्या नंतर आम्ही यांना परत एकोणीस तारखेला पत्र दिलं. त्या त्यावेळेस आचारसंहिता नव्हती. आमच्याकडे पहिलं पत्र यायचं आचारसंहितेचं की एकोणीस तारखेपर्यंत या ठिकाणी फक्त होतं. तुम्ही आम्हाला दमदाटी करायची नाही. फक्त एक मिनिट थांबा, मग आमचं ऐकून घ्या. आम्हाला इथे येऊ द्या आम्हाला.
हात लावायचा नाही. हा, आम्हाला याला सांगू द्या पत्रकार बांधवांनो, हे आम्ही खाली उतरल्याच्या नंतर या ठिकाणी सांगू देणार नाही. आमचा परिवार सगळा आलेला आहे. थोडी काच खाली कर रे ती. तर खाली कर. बस बस. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही सोळा तारखेला आम्ही यांना पत्र दिलं होतं. सोळा तारखेला पत्र दिलं होतं. सोळा तारखेच्या नंतर भावांनो यांनी आम्हाला या ठिकाणी आचार यांची
काच काय
छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय. वीर शिरोमणी महाराणा प्रताप की जय. या हे करो यार. एक जा.
बुट बुट.
वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप की, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की. अरे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, अरे नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
हो दादा, बाजूला थोडं असं व्हा. ते बाळा सरक थोडं असं.
एक झेंडा, एक झेंडा गाडीत लहान संगीत राहू दे, तुझ्या यांच्या आणि पटकन ही राहू दे यांची बरं जाईल. हिंदू सूर्य वीर महाराणा प्रताप की, हिंदू सूर्य वीर महाराणा प्रताप की. हिंदू धर्म एकजुटीचा, हिंदू धर्म एकजुटीचा. जय जवान जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे.
निश्चितपणे आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही, मात्र मोर्चा काढण्यासाठी अटकाव केलेला आपण
अरे बाबा, ते झेंडे आण नको.
गाडीमध्ये आंदोलन पोलिसांनी गाडीला पूर्ण घेराव घातलेला आहे.
अरे बाबा, हे बाबा.
मात्र या ठिकाणी
पोलीसवाले सगळं दाखव. पहा हुकुमशाही पहा हे लोकशाहीच्या देशामध्ये.
या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितपणे एकशे चौवेचाळीस कलम जमावबंदी चालू असल्यामुळे जे आहे या ठिकाणी.
काय
भाऊ काढ काढून काढ बाहेर ते.
चपला राहू दे गाडी.
अच्छा ठीक आहे, सकाळ आहे.
वीर शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप की. काय कोणती घ्या नाही, आपली साफसफाई पण आहे. कोणी पण कोणी घ्या. अर्चना कोणी काढ. साहेबांनी आम्हाला इथं साफसफाई करायची नाही, आम्हाला नाही. काय करायचं नाही नाही म्हणजे कसं काय जमतं? नाही, आम्हाला चर्चा काय इथे येऊ दे साहेबांना चर्चा करायची तिथं कसं काय?
मागे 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 थांबा, मागे थांबा तू, मागे थांबा ना
आम्ही तुमच्याकडे चर्चा करायला आलतो का? आम्ही तुमच्याकडे चर्चा करायला आलतो. आम्ही तुमच्याकडे एक मिनिट थांबा थांबा साहेब, आम्ही तुमच्याकडे चर्चा करायला आलतो.
भाऊ, मागे थांबा थोडं.
आमचा गुन्हा सुद्धा तुम्ही घेतला नाही. घेतला का? आम्ही हिंदू धर्म एकजुटीचा, हिंदू धर्म एकजुटीचा.
आत मागे.
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. रामगिरी महाराज तुम आगे बढ़ो, रामगिरी महाराज तुम आगे बढ़ो.
शांततेत, ओरडायचं नाही. चला,
हिंदू धर्म एकजुटीचा
ओरडायचं नाही. बाकीचे कोणी
न्याय द्या, न्याय द्या.
कोणी नाही पाहिजे, फटकावीन मी.
अ, नमस्कार, मी Mehak Swami, S D P O Vaijapur. अ, आपले सगळ्यांच्या माध्यमातून हा एक आवाहन करते की वैजापूरमध्ये आता सध्या एक संवेदनशील परिस्थिती आहे. हा परिस्थितीमध्ये अ, जमावबंदीचा आदेश लागू आहे, ते पच्चीस तारीखपर्यंत लागू आहे. आमच्याकडे कुठल्याही निवेदन मोर्चेसाठी आलेला नाही आणि कुठलेही अ, मोर्चेसाठी निवेदनला आम्ही परमिशन दिलेली नाही आहे. अ, सध्या आम्ही अ, आमची I R बीची टीम, पोलीसची टीम सोबत एक रूट मार्च पण घेतलेला आहे. रात्री आम्ही सगळ्यांना एक इन्फॉर्मेशन दिलेली होती की की कुठलेही मोर्चाला परमिशन नाही, तरी पण जर कोणी वैजापूर अ, शहरच्या वैजापूर गावामध्ये जे जातीय तेढ निर्माण करण्याचा किंवा धार्मिक तेढ निर्माणचा जे प्रयत्न करते, ते आम्ही कायदेशीर कारवाई करणार. अ, आमचा हाच मेसेज आहे की सग अ, सध्या जमावबंदी लागू आहे. तुम्ही कुठल्याही मोर्चा अ, किंवा कुठलेही अ, रॅलीचा साथ देऊ नको, अफवा पसारू नको. आमचा हाच संदेश आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही जमावबंदी किती तारखेपर्यंत असणार आहे आणि सध्या वैजापूर शहरातली आणि ग्रामीणची परिस्थिती कशी आहे?
अ, सध्या जी परिस्थिती आहे ते संवेदनशील आहे, कारण की काही अ, युवागण आहे, त्यांच्यामध्ये एक अ, तेढची भावना आहे. ते स्टेटस ठेवते. अ, दिन प्रतिदिन काही मुलाचे मुलांचे स्टेटस आम्ही बघते, ते जातीय तेढ किंवा धार्मिक तेढ निर्माण करते. ते संवेदनशील परिस्थिती आहे, त्यामुळेच पच्चीस तारीखपर्यंत जमावबंदी लागू आहे.
मॅडम, आता त्यांना ताब्यात घेतलंय, ते अटक आहेत का?
नाही, ते अटक नाही, आम्ही डिटेन केलेला आहे ताकी जो अ, शांतता है वैजापुर की वो भंग ना हो और हम उसके ऊपर प्रतिबंधक कार्रवाई करेंगे, कायदेशीर कार्रवाई करेंगे. धन्यवाद.
Thank you.